इकडे ये, मला बघू दे लाईव्हला किती जण.
गावात पाऊस आहे का नाही? बरं दिसायला लागले होत ना आबाळ या ना का लय काळं दिसायला लागलं कोणाला.
कर की कर.
बर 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 बघू कात लावून आता.
कर कर मला का बाप कर तू.
बघू हसन लाईव्ह.
हे असं नाही तुरली की.
अय बघू की इकडे ये की.
ए चुल घ्यायचं नाही का नीट कोण तर
तोंडावर आपटीशील.
नाही राहू दे बरं, रात्री राहू दे रे.
बघ किती जण आली बघायला, किती जण आली बघायला.
अगं नाही ह्यांना का
एक बी आला नाही बघायला.
नाही आला, नाही ते आहे की बोलत की आवाज आवाज जाते मध्ये.
कोण चालला अजून बघायला?
नाही
हसन उगं धावून कोणच बघा ना झालं येडे बापाच्या.
आयो लय आबाळ आलं गावाकडे जायचं का कसं करायचंय?
वाटत
पाखरं कशी उडायची.
मुळे लागाले लाचर बोलण्याचं.
अगं ठेंब तुटाल देऊ.
पाच जण
तिकडे बघ आबाळ किती आहे.
मग तुला काय तुझ्या काय कानात फुट्या बिट्या मारली ते का?
गेला असतो एवढा आबाळ जास्त काम केलं असतं सर.
बघ.
तुला सलगडी ठुल्या आता तू करत होता काम पैशावर. आता कसं किती पैसे तर कसं आवाज आले आता करेल कसं
चला चला चला
हां
आवाज
हसन चल उगाच तू शूटिंगच्या नाही सांग त्या काय घालायला काम धंदा नसते बघत बस.
हा कर नेट बंद कर.
हां हां
चालत आई घाला त्या आणि ते तिथून.
नका नका चालू का आता.
चला चला तुम्हाला काय डबा आहे.
डबा आणि इकडे मोबाईल मी तर.
काय खरं नाही रे आम्हाला रे बाबा आता.
नाही म्हणला बाहेर गावात
अरे गावात नाही पण जायचं कसं?
गाडीवर
बघा मित्रांनो आभाळ किती आलेला आहे.
तीन कपडे त्या मोबाईलला ती कपडे राहू दे इथं कोरडी तर राहतील रे.
उद्या
तू त्याच्या उद्या काय झालं? कपडे कपडे
मित्रांनो बघू शकता आपण आभाळ किती आलेला आहे. तरी खूप पाऊस पडणार आहे. बघू शकता मित्रांनो. ए पाऊस चालू झाला, पाऊस चालू झालाय, पाऊस चालू झालाय. आता लय निबर सडा काय टपरीत बसा उग.
काकी लाग मार काकू थांबा म्हण काय.
चल भड्यात जाऊ बेगड्यात कोणात बसू. इकडे जाऊ तू ना कोणा बसू तिथं कुठं?
आता ही सडका झाली शी हलाला.
अगं पाऊस लय नाही बरं आहे का?
मग तुला काय काय पण होतं का तुम्ही माणसं बीज बसते.
चला हसन टपरीत.
असं आहे ना, टपरी तलवार घालाय निवरी जाकड घालते.
काकीला हाक मारतो सर. बंद कर, बंद कर, बंद कर. ए काकी, माघारी.
बेगड्यात जाऊन बसू बेगड्यात.
ए जा मग. अगं ते आबाळ काढते आपल्या कोणाच्या जाऊन बसायचं.
मग किती वेळ बसावं तर बसच राहणार.
ए, बंद कर, काय बोलायला ऐकू जाईल.
नाही जात नाही. ते वर आहे ना, साऊंड हे ऑफ केलेलं आहे.
ओय माघारी, माघारी,
पास कर.
हाय, किती आले मेसेज, लोकेशन कोणतं आहे म्हणे, सह्याद्री माउंटेन.
माघारी, आबाळ आले. जा.
उघडत नव्हतं पाऊस, उघडतच नाही आता हे.
उघडते.
हा दिवस मनाचा पाऊस आहे.
होय.
बस तिथे झाडाखाली, पाऊस लागत नाही.
अगं अरे उघडते ग, हे आबाळ पांढरं दिसायला ना पुढे, ह्याच्यामुळे उघडते. बसू ते वर.
असं इकडं आबाळत नाही, चौपाटीच्या इकडे जायचं काय पाऊस कमी
तिकडून यायचं का आता?
असं चौपाटी इकडे गरम आणते ते. चला.
हम्म.
लय निबर झुडते ते हसन आता. बघ कसलं झुडते ते, आवाज कसले येते आता.
हम्म. हम्म.
मग काय एवढं घरी नाही पाऊस उघडायचा बघ आता पाऊस येईल.
उघडते का उघडते ग? कुठं निघाले?
मग
ए आहे गाडी बसतोर गेली असते आता, बसतोर जर झालं मग पाऊस लागायला की पिशवी घालायची टोकऱ्याला ते मोठी
मला चालणं होतंय का? माझं माझं मलाही पडलेलं असतं. बेना आबरूच्या मगा जाऊ दिलं असतं तर.
राहायचं आता भाकरी द्यायच्या.
तुम्ही काय पोरं पोरं पळतो बायाने कसं जायचं?
आम्ही सकाळी येतो आता, राहायचं असं. आता पाऊस जर पडा ऐकत नाही की झाट मारी तास दोन तास तर उघडत नाही.
माणसाला अक्कल नाही का जावा आता आबाळाला
लय बेकार आभाळ आलं.
हा माणसं टाकून दिली उडा काय काय लागली जायची.
आई घाला इना बी झालाय रप रप
हसन इकडे ये.
बरोबर चालला.
लय निबर पाऊस आहे गावात.
हा बोल की जरा असेल त्यांना बोलून दाखव.
कसा चालू आहे?
तुळजापूर येथे पाऊस लय जबर चालू आहे.
धाराशिव जिल्हा.
बर बर.
चाल.
तरी
कुठं?
नाही काय करणार बोलायला. बेस्ट जाऊ.
हे लोकेशन.
झूम आहे ना.
तरी मित्रांनो, खूप पाऊस येणार आहे, येण्याची शक्यता आहे. हे तुळजापूर मधील आपसिंगा गाव इथले आभाळ आहे.
जिल्हा उस्मानाबाद, जिल्हा धाराशिव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव,
गावात
गाव आपसिंगा आणि शिवार सुरडी. खूप निबर पाऊस येणार आहे मित्रांनो. तुमच्या इकडे आहे का पाऊस? मित्रांनो, तुमच्याकडे आहे का पाऊस?
गेलं तरी बी इकडे येतेच येतेच म्हणलं.
जिल्हा कुठला? त्याने एक जणांनाच कमेंट टाकल्या, दुसऱ्या कोणाला टाकलं नाही.
बघितलं नाही तेवढीच बघायची, चार आले डबल चालू झाले ना.
हलावा असं.
हम्म.
आता दिसल, आता दिसलं म्हणजे.
ए, जरा लातूराला दगड.
चला, ही ठेंब गेली तिथं वर हसत.
जायचंय.
काय तिथं कुठं दहावीवर का थांबणं होईना.
हां.
ए, जरा औषध घेतो चार म्हणजे
चला मग काय करायचं?
का गाडी बोलवायची चार चाकी?
नाही काय नसतं.
चौपाटीच्या इकडून येईन.
हा चालेल.
ते आबाळ जबर. त्याला दहावीवर का थांबू तिथले. किती वाजले ते?
5:47, 6 वाजले.
इथंच.
मॅडम बाबा ही सॅटेलाइट नाही जवळच असते त्यामध्ये.
हां.